हे बघा, झाकण उघडताच इतका खमंग असा वास सुटलाय ना या पिठाचा, बघू शकता. आणि मस्त असं दळून सुद्धा आणलेलं आहे. आता हे पीठ कशाचं आहे आणि कशासाठी बनवलंय हे सगळं पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. खरं तर हा व्हिडिओ तुम्हाला अगोदरच पाठवायचा होता, म्हणजे अगोदरच तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण काही कारणास्तव मला शेअर करता आलं नाही. इथं मी दोन किलो तांदूळ घेतलेले आहेत. दोन किलो तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत. बघू शकता, एकदम पांढरे शुभ्र राशनचे दोन किलो तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता गॅसवरती मोठी कढई ठेवली, त्या कढईमध्ये सगळे घेतलेले तांदूळ घातले. तांदूळ घातल्यानंतर हे तांदूळ धुवून घेतलेले सगळे आपण भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तांदूळ अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्त काळेही करायचे नाहीयेत, पण तांदूळ मस्त असे पांढरे शुभ्र चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. इकडे बघू शकता, थोडेसे तांदूळ खाली लागलेले आहेत, त्यामुळे दोन मिनिटं जरी हलवायचं राहिलं तरी खाली तांदूळ लागू शकतात, त्यामुळे याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हे बघा, पांढरे शुभ्र जे तांदूळ होते, हलकासा पिवळासर कलर आलेला आहे तांदळाला, बघू शकता. आणि तांदूळ आपले भाजून झालेले आहेत. आता हे भाजलेले तांदूळ जे आहेत ते परातीत ओतून थंड करून घ्यायचे आहेत आणि पुढं घेतलेले जे डाळी आहेत ते आता भाजून घ्यायचे आहेत. इथं मी दोन वाट्या म्हणजेच अर्धा किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. आता ही हरभरा डाळ मस्त अशी लालसर अगदी मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. मीडियम टू फुल हीटवर इथं आपण सगळे जिन्नस भाजून घेणार आहे. आता पुढं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगणार आहे. आणि हो, आता ही कशाची रेसिपी क किंवा कशाचा व्हिडिओ आहे ते सांगते डिटेलमध्ये. दोन किलोच्या प्रमाणामध्ये मी इथं भाजणी तयार करते. भाजणी कशी बनवायची ते सांगते, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं आपण मूग डाळ घेतली, एक वाटी मूग डाळ अगदी मस्त अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. आधी आपण हरभरा डाळ भाजून घेतली, नंतर आपण मूग डाळ भाजून घेतली. या सगळ्या भाजलेल्या डाळी आपण ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता, भाजलेली हरभरा डाळ काढली, मूग डाळ काढून घेतली. आता आपण घ्यायची आहे उडदाची डाळ. इथं मी घरगुती उड उडदाची डाळ वापरलेली आहे. हे बघा, आपण घरी बनवलेली उडदाची डाळ असल्यामुळे याला काळी पाट आहे थोडीशी, वापरली तरी काहीच हरकत नाही. ही आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी उडदाची डाळ भाजून झाल्यानंतर काढून घेतली. नंतर आपण डाळवे भाजून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त असे डाळवे घेतलेले आहेत. डाळवे घेतलेले आहेत दोन वाटी. तर डाळवे सुद्धा अगदी लालसर नाही होऊ द्यायचे, अगदी थोडेसे कडक होऊ द्यायचे. कडक झाल्यानंतर भाजून घेतले की आपण कढईमधनं काढून थंड करून घ्यायचे. इथं आपण एक वाटी धणे भाजून घेतलेले आहेत. धणे हलकेसे लालसर झाल्यानंतर काढून घ्यायचे, याला थंड करून घ्यायचं. इकडे आपण जिरे सुद्धा भाजून घेतलेले आहेत. धणे जिरे आपल्या आवडीनुसार यामध्ये घालायचे आहेत. धण्याची मला पूड करायची असल्यामुळे मी जास्त धणे भाजून घेतलेले आहेत.
तर जिरे इथं भाजीची एक मोठी पळी जिरे घेतलेले आहेत, कारण आपण इथं भाजणी बनवतोय ती भरपूर आहे, त्यामुळे इथं भा जिरे आपले एक भाजीची मोठी पळी घेतलेली आहेत. इथं दीड वाटी आपण पोहे घेतलेले आहेत. धने जिरे घेतलेल्या डाळी सगळं भाजून झालं, वेगवेगळ्या ताटामध्ये काढून घेतलं आणि पोहे सुद्धा आपण मीडियम हीटवरती मस्त असे हा भाजून घ्यायचे आहेत, खरपूस असे बघू शकता. इकडे बघा पोहे आपले मस्त असे भाजून घेणार आहे आपण. चांगले फुललेत पोहे आपले. आता चांगले फुलल्यानंतर आपण काढून ताटामध्ये थंड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सगळे डाळे आणि तांदूळ भाजून घेतल्या आणि थंड करून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या ताटामध्ये काढून. तर दोन किलोच्या प्रमाणामध्ये मी इथं भाजणी दाखवलेली आहे. हो, परफेक्ट प्रमाण आहे दोन किलोचं आणि परफेक्ट प्रमाणात चकली कशी बनवायची त्याची तर रेसिपी मी अगोदर शेअर केली आहे. आणि अगोदर आपल्या चॅनलवरती मी लाईव्हमध्ये भाजणी बनवून दाखवलेली आहे, ती एक किलोच्या प्रमाणाची आहे. आता मी भाजणीचं जे प्रमाण घेऊन आले आहे ते दोन किलोच्या प्रमाणामध्ये, म्हणजे दिवाळीमध्ये आपल्याकडे भरपूर असा फराळ बनवला जातो, त्यामुळे भरपूर भाजणी लागते आणि परफेक्ट प्रमाणात भाजणी कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे चेक करा खाली जाऊन, आणि चकलीची लिंक सुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही चकली बनवली या भाजणी अगदी कमी तेलकट होणार, शिवाय खुसखुशीत सुद्धा होणार, खुसखुशीत तर संपेपर्यंत होणार आहे. तर भाजणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण इथे सर्व डाळी या तांदळामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. आता तांदूळ तर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, डाळी सुद्धा आपण ओलसर कपड्याने व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या किंवा तुम्ही धुवून घेतल्या तरी सुद्धा चालतील. तर धुण्यासाठी तेवढा वेळ नसेल तर तुम्ही पुसून घेतल्या तरी सुद्धा चालतील. तर दोन किलो तांदळासाठी मी इथं अर्धा किलो हरभरा डाळ घेतली, दोन वाट्या डाळे घेतले, एक वाटी मुगाची डाळ घेतली, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, दोन वाटे पोहे घेतले, पाव वाटी धणे घेतले, पाव वाटी जिरे घेतले. हे सगळं साहित्य व्यवस्थित असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं. बघा, धणे जरी तुम्हाला भाजताना भरपूर दिसले असतील तरी इथं मी धणे फक्त पाव वाटीच यामध्ये ॲड करणार आहे. धणे जिरे यामध्ये ॲड करण्याचं कारण म्हणजे आपले धणे जिरे व्यवस्थित असे दळले जातात. मस्त अशी भाजणी तयार झालेली आहे आपल्या चकलीची. आणि तुम्हाला सांगू का, तुम्हाला विश्वास बसणार नाही, अगदी वर्षभर अशी ही भाजणी टिकते हवाबंद डब्यामध्ये. तर काही शंका असतील भाजणीबद्दलच्या नक्की विचारा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता ही भाजणी दळून आणू आणि याचं पीठ तयार करूया. तर हे बघा, इथे आमच्या सासूबाईंनी जाऊन गिरणीतून भाजणी दळून आणली. खूप मस्त असं पीठ तयार झालं आणि याच्याच भरपूर अशा मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत दिवाळीत. खूप छान होतात. जरी भाजणीचं हे पीठ उरलं तरीसुद्धा याचे थालपीठ छान होतात, याच्या पुऱ्या छान होतात. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.